बंडखोरी करणाऱ्यांना रोखलं नाही तर लोकशाहीचं नुकसान आहे असं म्हटलेलं आहे. तेलंगणातल्या बंडखोर आमदार सुनावणीवेळी ही टिप्पणी सुप्रीम कोर्टकडून करण्यात आलेली आहे. मोठी बातमी आहे, ऑपरेशन यशस्वी मात्र रुग्णाचा मृत्यू झालाय. आमदार अपात्रतेच्या प्रलंबित याचिकांवर सुप्रीम कोर्टानं हे मत व्यक्त केलेलं आहे. बंडखोरी करणाऱ्यांना रोखलं नाही तर लोकशाहीचं कसं नुकसान होतं आणि तेलंगणातल्या बंडखोर आमदार सुनावणीवेळी ही सुप्रीम कोर्टानं टिप्पणी केलेली आहे. तर कोर्टानं काय म्हटले पाहतोय आपण. देशात आमदार अपात्रतेचा मुद्दा हा वादात राहिलेला आहे. मूळ राजकीय पक्षांशी बंडखोरी करणाऱ्यांना वेळीच न रोखल्यास लोकशाहीचं नुकसान होईल. आमदार किंवा खासदारांना अयोग्य घोषित करण्याचा अधिकार अध्यक्षांना दिला, कारण न्यायालयाचा वेळ वाया जाऊ नये आणि ही प्रकरणं लवकर मिटावीत. विधानसभा अध्यक्ष सुप्त राजकीय विचारांमुळे बंडखोर आमदारांच्या अपात्रतेची प्रक्रिया रखडवतात. आमदार अपात्रतेची याचिका प्रलंबित ठेवून ऑपरेशन यशस्वी पण रुग्णाचा मृत्यू अशी ही स्थिती निर्माण होऊ देणार नाही. तेव्हा तेलंगणातल्या खरं तर राजकीय घडामोडींवर सुप्रीम कोर्टानं जरी हे भाष्य केलेलं असलं तरी राज्यामध्ये झालेल्या सुद्धा राजकीय उलथापालथीसाठी हे निश्चितच सुप्रीम कोर्टाचं वाक्य लागू होऊ शकतं.
Zee 24 Taas.